नाही, आजची जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये बेसिकली मी आचारसंहितेचा भंग केला म्हणून मी निवडणूक आयुक्तांना भेटून त्यांना एक निवेदन दिलं आणि प्रहार आणि या मंडळींवरती एक गुन्हा दाखल करा अशी मागणी केली. ज्या जाहिरातीमध्ये आपल्या समाजातील थोर पुरुषांचे आणि धर्मप्रसारकांचे फोटो होते, जे खरं म्हणजे वापरू शकत नाही ते, आणि त्यामुळे एक त्या समाजाबद्दल एक चुकीचं मत त्या ठिकाणी जाऊ शकतं आणि हे एक आचारसंहितेचा भंगाचा गुन्हा आहे, तो मी दाखल केला. मी प्रहार जी राणे उमेदवार आणि त्यांचे प्रकाशक मिलिंद कुलकर्णी यांच्या विरोधात मी तक्रार दाखल केली. याच्यामध्ये वैश्य समाजांचे आमचे गुरुजी आहेत, समर्थ बैठकीचे गुरुजी आहेत, नरेंद्र महाराजजी आहेत, असे थोर पुरुष आहेत की खरं म्हणजे ज्यांचा आणि ह्या निवडणुकीचा तसा काही संबंध नाही किंवा त्यांचे सगळ्या पक्षाची मंडळी त्यांचे हे आहेत, फॉलोअर्स आहेत. त्यामुळे असं काही कोणाचं हे करू नये असं ॲक्च्युली आचारसंहिता आहे, it's a code of conduct, आणि तो भंग केला आहे. मला वाटतं त्यांच्यावर तक्रार व्हायला पाहिजे, त्याची निवडणूक रद्द व्हायला पाहिजे असा माझा आग्रह आहे.